थ्रीडी शेप्स आकार देअर साईड्स व्हर्टिसेस अँड फेसिस त्यांच्या बाजू शिरोबिंदू व पृष्ठे मराठी आणि इंग्रजीतून प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल स्पेअर एजेस झिरो व्हर्टिसेस झिरो कर्ड फेसेस वन क्यूब एजेस ट्वेल्व व्हर्टिसेस एट फेसेस सिक्स कोण edges 1 vertices 1 flat face 1 curved face 1 pyramid edges 8 vertices 5 flat faces 5 cylinder edges 2 vertices 0 flat face 2 curved face 1 cuboid edges 12 vertices 8 फेसेस सिक्स हॅमीस्पेअर एजेस वन व्हर्टिसेस झिरो सर्क्युलर फ्लॅट फेस वन कर्ड फेस वन ट्रँग्युलर प्रिझम एजेस नाईन व्हर्टिसेस सिक्स फेसेस फाईव्ह पेंटागॉनल प्रिझम एजेस फिफ्टीन व्हर्टिसेस टेन फेसेस सेवन ट्रँग्युलर पिरॅमिड एजेस सिक्स वर्टिसेस फोर फेसेस फोर हेक्झॉगॉनल प्रिझम एजेस एटीन वर्टिसेस फेसेस एट हेक्झॉगॉनल पिरॅमिड एजेस ट्वेल्व व्हर्टिसेस सेवन फेसेस सेवन पेंटागॉनल पिरामिड एजेस फिफ्टीन व्हर्टिसेस टेन फेसेस सेवन मित्रांनो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा थँक्यू